काल इंदापूर तालुक्यातील हिंगणगाव या गावामधील गोकुळ या हॉटेलवर ते एका दारूच्या नशेमध्ये कंटेनर चालवणाऱ्या ड्रायव्हरने गाडी घालून हॉटेलचे चांगलेच नुकसान केलेले आहे. हे का केले आपण हे सविस्तर पाहणार आहोत. नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे, आपण पाहत आहात Maha Aawaj News. काल संध्याकाळी आठच्या सुमारामध्ये पुणे सोलापूर हायवे नजदीकच इंदापूर तालुक्यातील जे हिंगणगाव हे गाव रोड टच असल्यामुळे तेथेच गोकुळ हे हॉटेल रोडच्या कडेलाच म्हणजे पुणेला जाणाऱ्या हायवेला असल्यामुळे एक अनेक कंटेनर असतात, अनेक ट्रक वाहतुकीचे जातात आणि कंटेनर तिथून जातात. त्यावेळेस जेवणासाठी अनेक कंटेनर ह्या हॉटेलमध्ये थांबतात. पण पण काल आजच्या सुमारामध्ये एक कंटेनर ड्रायव्हर दारूच्या नशेमध्ये आल्यामुळे तेथे त्यांनी जेवणासाठी थांबला. थांबला असता तिथल्या व्यवस्थापक तसेच कर्मचाऱ्यांनी त्याला जेवण देण्यास मनाई केली, कारण तो पूर्ण नशेमध्ये होता. मग हा राग त्यांनी डोक्यात धरून त्याने तिथल्या व्यवस्थापकांना आणि कामगारांना धमकी दिली की मी तुम्हाला जीवे मारेल. आणि तो रागाच्या भरात तो कंटेनरकडे गेला, त्याने कंटेनर चालू केलं आणि गोकुळ ह्या हॉटेलवरती कंटेनर जाऊन धडकवलं. कंटेनर ड्रायव्हर हा पूर्ण हा नशेमध्ये होता. तो नशेमध्ये असल्यामुळे त्याने रागाच्या भरात ते केलं आणि हॉटेलचं चांगलंच नुकसान झालं आहे. सुदैवाने तिथं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये, पण एक सायको प्रवृत्ती असल्या असेल किंवा दारूच्या नशेमध्ये ह्या व्यक्तीने हे मोठं पाऊल उचललं आणि हॉटेलचं तर नुकसान झालंच, पण सुदैवाने जीवितहानी झाली नाही, हे एक चांगलं झालं. त्या ड्रायव्हर वरती गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. तिथला आपण व्हिडिओ सविस्तर पुढे पाहणार आहोत, तर पाहू शकता तुम्ही.